भाजी विक्रेत्यामध्ये तुंबळ हाणामारी. कुरुंदवाडमधील गुरुवारी आठवडा बाजारात दोन भाजी विक्रेत्यांच्या तुंबळ हाणामारी पाहायला मिळाली. यावेळी कुरुंदवाड येथील शेतकरी भाजी विक्रेते निवास पाटील व त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना लोखंडी सळी, कॅरेट आणि खुर्चीच्या साहाय्याने व लाथाबुक्या घालून बेदम मारहाण करण्यात आली. दरम्यान अचानक झालेल्या या घटनेनंतर बाजारात आणि परिसरात गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. यावेळी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात नय्यम बागवान, आरिफ बागवान, शकिला बागवान, अजिम बागवान, मतीन बागवान, शहीद भिलवडे, शाहिल महात या सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद निवास पाटील व त्याच्या कुटुंबाने कुरुंदवाड पोलिसात दिली आहे. दरम्यान येथील बाजारावर पालिका प्रशासन आणि पोलिसांचे अंकुश राहिला नसल्याची चर्चा नागरिकांच्यातून होत आहे. कुरुंदवाड शहरात दर गुरुवारी मोठ्या प्रमाणात आठवडा बाजार भरवला जातो. कुरुंदवाड शहरालगत असलेल्या सत्तावीस गावातील नागरिक बाजारासाठी दर गुरुवारी कुरुंदवाड आठवडा बाजारात येत असतात. दरम्यान पूर्वीपेक्षा आता कुरुंदवाडच्या बाजाराची व्याप्ती वाढली आहे. दरम्यान येथील जुने बस स्थानकपासून ते दर्गा चौक, मुख्य बाजारपेठ, पालिका इमारत, भालचंद्र चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, विठ्ठल मंदिर परिसर, सन्मित्र चौक अशा ठिकाणी भव्य मोठ्या प्रमाणात बाजार भरवला जातो. या बाजारात शेकडो शेतकरी आणि बागवान भाजी विक्रीसाठी येत असतात. इतक्या मोठ्या प्रमाणात बाजार होत असला तरी अजूनही भाजी विक्रेत्यांना भाजी विक्रीसाठी जागा कमी पडत आहे. त्यामुळे अनेक वेळा भाजी विक्रेत्यांच्यात वादावादीचे प्रकार घडत असतात. दरम्यान आज गुरुवारी आठवडा बाजारात सन्मित्र चौक येथील लक्ष्मी बेकरीसमोर शेतकरी भाजी विक्रेते निवास पाटील हे भाजी विक्रीसाठी बसले होते. त्याचवेळी नैमान बागवान याने तू माझ्या कलिंगडच्या गाड्याजवळ भाजी विकायची नाही, जागा आमची आहे असे म्हणून शिवीगाळ सुरू केली आणि पाटील यांच्या पत्नीला देखील शिवीगाळ करून निवास पाटील यांची गळपटी धरून बेदम मारहाण सुरू केली. त्याचवेळी निवास याचा मुलगा दिग्विजय आणि भाऊ सुभाष यांनी भांडण सोडवण्याचा प्रयत्न करत असताना त्यांना देखील बेदम मारहाण करण्यात आली. गुरुवारी सायंकाळी सहा नंतर सन्मित्र चौक येथे जोरदार हाणामारी सुरू होती. यावेळी शेकडो नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. रात्री उशिरा कुरुंदवाड पोलिसात निवास पाटील यांनी फिर्याद दिली असून कुरुंदवाड पोलिसांनी सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान आठवडा बाजारावर पालिका प्रशासन आणि पोलिसांचे नियंत्रण राहिले नाही असेच दिसून येत आहे. दर गुरुवारी आठवडा बाजारात चोरीचे प्रमाण वाढले आहे. महिलांची पास आणि पैसाचे पाकिट आणि मोबाईल चोरी मोठ्या प्रमाणात होत असते, मात्र याकडे पालिका प्रशासन आणि पोलिसांचे दुर्लक्ष आहे. त्यामुळे चोरटे मोकाट आहेत. दरम्यान कुरुंदवाड पालिका प्रशासन बाजारात येणाऱ्या प्रत्येक व्यापाऱ्याकडून दर गुरुवारी न चुकता जागा भाडे वसूल करत असते, मग त्या व्यापाऱ्याच्या सोयीसुविधाकडे लक्ष का दिले जात नाही?
तसेच येथील बाजारात महिलांच्यासाठी स्वच्छतागृह नाहीत, त्यामुळे महिलांची मोठी गैरसोय होत आहे. आणि आता तर चोरी आणि हाणामारीचे प्रकार घडत आहेत, याकडे प्रशासन लक्ष घालणार काय? चोरी आणि हाणामारी करणाऱ्याच्यावर कारवाई होणार काय? असा सवाल नागरिकांच्यातून आणि महिला वर्गातून होत आहे.